वंचित बहुजन आघाडीचा यानंतर बहुजनाचे हृदय सम्राट श्रद्धे ज्यांनी आपल्यासमोर मार्ग मार्गदर्शन केले असे असणारे निलेश विश्वकर्मा इथे उपस्थित असणारे गोविंद दळवी बालाजी शिंदे सुभाष रांदळे हमराज विके मजर खान अमित भुईगळ त्याच्याचबरोबर औरंगाबादचे असणारे उमेदवार अफझल खान संजय कासदे प्रदीप वानखडे अरुंधतीताई अशोक पोहरे ॲडव्होकेट राहते मनोहर पंजवानी जिल्हा परिषदेच्या असणाऱ्या अध्यक्षा संगीताताई आडाव विजय पहुनकर हुसेसर रिजवानताई निली फोर्जी प्रभाताई शिरसाट जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष प्रमोद देंडवे जनरल सेक्रेटरी मिलिंद इंगळे आणि उरलेले सगळे मंचकार आणि जिल्ह्यावरती असणारे उपस्थित कार्यकर्ते ज्यांची नावं घेतली नाही ते कमी आहेत असं नाही मी काही आज बोलणार नाही त्याचं कारण आहे की आपण बोलतच आलेलो आता असणार ऍक्शन आपल्याला करायची आहे क्रिया ही त्या ठिकाणी करायची आणि म्हणून ही क्रिया मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला करायची आहे वीस दिवस सर्वी कामं बाजूला सारून इलेक्शनच्या मोडमध्ये आपण असला आलं पाहिजे ज्या बूथ कमिट्या झालेल्या आहेत त्यांनी आपापले बूथ त्या ठिकाणी सांभाळले पाहिजे जो मतदार आहे आणि देणारा आहे त्याला बुथपर्यंत घेऊन जाणं हे गरजेचं आहे जो काही पक्षाचा कार्यक्रम आहे तो सामान्य माणसापर्यंत पोचवण्याची असणारी गरज आहे या सगळ्या गोष्टी आपण कराल मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि उद्याचा असणारा हा विजय आपण खेचून आणाल उद्याचा असणारा हा विजय या ठिकाणी आपण खेचून आणाल अशी जिद्द आपण सगळ्याने बाळगूया आणि मी या ठिकाणी थांबतो जे नवीन गाणं वंचित बहुजन आघाडीचा आपण केलेलं आहे वंचित बहुजन आघाडीचं जे नवीन गाणं आपण केलेलं आहे त्याला सुरुवात करावं अशी विनंती आहे